या वाल्या कराडचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
धनंजय मुंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
स्वर्गीय संतोष दादा देशमुख यांच्या हत्याच्या गुन्हेगारांना फाशी.
झालीच पाहिजे.
या दहशतवाद बीडचा संपलाच पाहिजे.
संपलाच पाहिजे.
बीडचा दहशतवाद बीडचा दहशतवाद वाल्याला फाशी.
संपलाच पाहिजे. संपलाच पाहिजे. झालीच पाहिजे.
धान्याला फाशी.
झालीच पाहिजे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
झालीच पाहिजे.
वाल्मिक कराडला फाशी.
झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेला फाशी.
झालीच पाहिजे.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शासनाचा धिक्कार असो.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
झालीच पाहिजे.
अरे बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
अरे बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे या वाल्मिक कराडला फाशी.
झालीच पाहिजे.
वाल्मिक कराडला फाशी.
झालीच पाहिजे.
संतोष अण्णा देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी.
झालीच पाहिजे.
अरे या बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
अरे या बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धनंजय मुंडेला आरोपी केलंच पाहिजे. धनंजय मुंडेला आरोपी केलंच पाहिजे. वाल्याला फाशी
झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे. बीडचा दहशतवाद बीडचा दहशतवाद
संपलाच पाहिजे. संपलाच पाहिजे.
अरे धन्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे धन्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे धन्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. अरे बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे या बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
धनंजय मुंडेला फाशी.
झालीच पाहिजे.
या वाल्मिक कराडला फाशी.
झालीच पाहिजे.
अरे या वाल्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
अरे या धान्या मुंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
बीडचा दहशतवाद.
संपलाच पाहिजे.
संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
झालीच पाहिजे.
संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
झालीच पाहिजे.
अरे एक मराठा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
लाख मराठा. जय.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
अरे या धनंजय मुंड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं
अरे या बीड मध्ये दहशत पसरवणाऱ्या या हरामखोरांचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. बीडचा दहशतवाद, अरे बीडचा दहशतवाद, बीडचा दहशतवाद
धनंजय मुंडेला फाशी, धनंजय मुंडेला सह आरोपी, धनंजय मुंडेला सह आरोपी.
झाली पाहिजे. केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
नालायक धनंजय मुंडेचं करायचं काय? नालायक वाल्या कराडचं करायचं काय? वाल्या कराडला फाशीची शिक्षा धनंजय मुंडेला फाशीची शिक्षा.
झालीच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. या वाल्मिक कराड धनंजय मुंडेला फाशी.
वाल्मिक कराडला फाशी.
अरे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे या वाल्मिक कराडला मरेपर्यंत फाशी. संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
आवी
इकडे सारखा असं मला फोटो काढायला कसं एक
असं या, असं या तुम्ही थोडं माग माग या सगळे.
सर पाठीमागा, सारखा पाठीमाग.
हा समोर बघा सगळे. हा समोर समोर बघा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
वाल्या कराडला फाशीची शिक्षा, धनंजय मुंडेला फाशीची शिक्षा.
समोर एक मिनिट.
2.75 महिने झाले. काल त्या फोटोमध्ये किती निर्दयी हत्या केली बघा. त्या हत्येचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे, नाहीतर तुम्हाला सांगतो इतकं विद्रुपीकरण होणार आहे का नाही समाजाचं. आज प्रत्येक समाजाच्या विविध माध्यमातून आज हे निवेदन आहे, लक्षात घ्या. प्रत्येक जण आज खंत व्यक्त करते, प्रत्येक जणाच्या डोळ्यात पाणी तुम्ही बघू शकता. तरी पण 2-2.5 महिने झाले ह्याला कसलाच सोक्ष मोक्ष लावला.
शिवाजी महाराजांनंतर ह्या देशमुख भयांचा झालाय. एवढी घाणेरडी घटना असून सुद्धा 3 महिने सरकार त्यांना पाठीशी घालते. आणि आम्हाला एकच विनंती आहे, आता धनंजय मुंडेचा राजीनामा आम्ही मागितला आहे. आमची इच्छा आहे की धनंजय मुंडेने राजीनामा दिला आहे, पण त्यांना त्या ठिकाणी सह आरोपी करावं म्हणून आजचं निवेदन आम्ही दिलं. असं जर नाही झालं तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार. अशा स्वरूपाची तीव्र भावना फक्त एका समाजाची नाही आहे, पूर्ण मानवजातीच्या, आज भूम तालुक्यातल्या सर्व समाजाची भावना आहे. म्हणून विनंती आपल्याला की हे प्रशासन दरबारी आपण पोहोचवावं शासन दरबारी.
धनंजय मुंडेला सह आरोपी, धनंजय मुंडेला सह आरोपी.
केलंच पाहिजे. अरे या वाल्मिक कराडला फाशी, बीडचा दहशतवाद, बीडचा दहशतवाद, या हरामखोरांना फाशी.
धनंजय मुंडेला सह आरोपी, धनंजय मुंडेला सह आरोपी. सगळे या पुढे या, सगळे दिसत ना. भोसले सर पुढे
जय शिवराय.
एक मिनिट आणा, एक मिनिट आणा.
आज
आणि निवेदन कुठे आहे? निवेदन मग
शूट करायला.
निवेदन.
जय शिवराय. आज आपल्या भूमधून सर्व समाजाच्या वतीनं आज माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम व तसेच तहसीलदार साहेब यांना स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या समर्थनार्थ त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळावा म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे. काल बघू शकतात अख्खा महाराष्ट्र स्तब्ध झालाय कालचे फोटो बघून. प्रत्येक समाजात एक तीव्र भावना आहे की असल्या हरामखोरांचा दहशतवाद लवकरच संपला पाहिजे. तुम्ही बघू शकतात गेली 2.5-3 महिने झालं शंडासारखं बघणारं ही सरकार. या फडणवीस साहेबांना मला विचारायचं आहे, या अजित पवारांना मला विचारायचं आहे, या शिंदे साहेबांना विचारायचं आहे की 2.5 महिने झालं तुम्ही हे फोटो बघितले होते का नव्हते? तुम्ही काय झोपलात का? आज ही निर्घृण हत्या फक्त मराठा समाजाची नसून माणुसकीची ही निर्घृण हत्या आहे. अशा हत्या तुम्हाला दररोज बघायच्यात का? गेले कित्येक वर्ष झालं बीड जिल्ह्यात असा हत्याकांड चालू आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्यामुळे ह्याला तोंड फुटलंय. लक्षात घ्या, किती भयंकर फोटो बघून सुद्धा आज दगड काळजाच्या माणसाच्या सुद्धा डोळ्यातनं पाणी निघतंय. लक्षात घ्या, नुसता राजीनाम्याने काय चालणार नाही. ह्या लोकांना सरसकट फाशी झाली पाहिजे. आणि इतकी भयंकर या जगात अशी कुठली शिक्षा नसेल केली, एवढी मोठी शिक्षा द्यायची. आज मी पत्रकार बंधू तुम्हाला सगळ्यांना सांगतो की गेल्या 2-2.5 महिन्यात आपल्या भूम तालुक्यातले सुद्धा असंख्य लोकांनी या आरोपींची स्टेटस ठेवल्यात. या आरोपींचं स्टेटस ठेवलंय, या वाल्मिक कराडचं, या धनंजय मुंडेचं, या सगळ्यांचे स्टेटस सर्रास ठेवले जातात. माझे प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही कशामुळे झोपल्याचं सोंग करतात? या गुन्ह्याला समर्थन करतात का तुम्ही यांचे स्टेटस ठेवून? आणि या स्टेटस ठेवणाऱ्यांवर लवकरात लवकर जर चाप नाही दिला तर आम्ही लावू परत प्रशासनाने म्हणून की कायदा हातात घेतला म्हणून, लक्षात घ्या. आणि आमच्याकडे त्यांच्या नावानिशी त्यांचे स्टेटस सुद्धा आमच्याकडे डाउनलोड आहेत. आज बघू शकतात संतोष अण्णाच्या परिवारावर नेमकं काय आज कसली परिस्थिती आज त्यांची भयंकर. काल रात्रीचे फोटो बघून तुम्ही काल पत्रकार सुद्धा आपल्या विविध चॅनलच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा सांगताना टाहो फुटलाय. आज भूममधील विविध समाज याचा जाहीर निषेध करत आहे. म्हणूनच आज त्याच्या खरखरीत शब्दातलं निवेदन देण्यासाठी आज रोजी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमची एवढीच मागणी आहे की या आरोपींना फाशीच झाली पाहिजे आणि फाशीच झाली पाहिजे.
आज आम्ही उपविभागीय कार्यालयामध्ये आणि आपले जे उपविभागीय कार्यालयाचे अधिकारी आहेत, मॅडम तहसीलदार आहेत, त्यांना निवेदन दिलंय. यांच्यामार्फत आम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला प्रमुख निवेदन दिलंय की ह्या जो लपंडाव गेल्या 3 महिन्यापासून चाललाय, आमच्या भावनाशी जी खेळलं जातंय, वारंवार विविध मार्गाने पुरावा आपल्या समोर असताना सुद्धा शासनाने जाणीवपूर्वक इथं राजकारण करण्याचं काम केलंय. आम्हाला सगळ्या राजकारणी हरामखोर लोकांना सांगायचंय, एवढ्या भावना जर तुमच्या असे एवढ्या तुम्ही भावना विवश कसे आहात? इतक्या 3 महिन्यापासून इकडं अख्खा महाराष्ट्र, सामान्य लोक, सगळ्या जाती धर्माची लोक तुम्हाला सांगतात की असे बीडचा बिहार होऊन लागलेला आहे, झालाय किंबहुना इथून पुढे सुद्धा इतकी वाईट परिस्थिती येऊ नये. असं असून सुद्धा आज जेलमध्ये वाल्मिक कराड सारख्या हरामखोराला तुम्ही तिथं VIP treatment देताय. आमचं सांगणं एकच आहे की ह्या सगळ्याच्या पाठीमागं कोण आहे, जर ह्याचा उलगडा जर करायचा असला तर सगळ्यात अगोदर लक्षात घेतलं पाहिजे, अवधा कंपनीच्या खंडणीच्या केसमध्ये पहिली मिटिंग ही कोणाबरोबर झाली असेल तर धनंजय मुंडे बरोबर पहिली मिटिंग ह्या सगळ्या आरोपींची झाली. आणि हे शासनाला माहिती आहे. शासन जाणीवपूर्वक आता ही फक्त आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं राजीनामा घेऊन. आमची मागणी राजीनामा नाही, आम्हाला त्यांना सहआरोपी करा धनंजय मुंडेला, अशी आमची आज मागणी आहे. अवधा कंपनीच्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये पहिल्यांदा पहिली बैठक ही धनंजय मुंडे बरोबर सगळ्या आरोपीची झाली. हा शासनाकडे पुरावा आहे. हे सगळं सगळ्या अख्ख्या जगाला माहीत झालंय, पण शासनाला काय माहीत होत नाही, प्रशासनाला काय माहीत होत नाही. त्याचं कारण आहे सगळ्यात नालायक परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची अशी झाली की प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणायची जी पद्धत आहे, ही जी संस्कृती आहे, अतिशय चुकीची पद्धतीने चालली आहे. आणि म्हणून सांगणं आहे की हा केवळ मराठा समाजाचे संतोष भैया देशमुख नव्हते, हा केवळ एका समाजाचा खून नाहीये, हा मानव जातीचा खून आहे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही बघा, कारण आज एवढी घाणेरडी घटना घडून आज सगळे फोटो पुढे आल्यानंतर सगळ्याला डोळ्यात पाणी आलंय आणि तेव्हा कुठे राजीनामा घेतला जातोय. 3-3 महिने झाला आपण राजीनामा मागतोय, सगळं माहित होतं. आणि आज सांगतात नैतिकतेच्या, अजित पवारांनी आज स्टेटमेंट दिलं की नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिलाय. लाज वाटली पाहिजे आज त्यांना सुद्धा. आम्हाला माझी इतकं तळतळाट आहे की आज तुम्ही एवढ्या शब्दाने म्हणताय की नैतिकता, अरे 3 महिने झाली घटना घडली, तुम्ही आज नैतिकता आम्हाला शिकवताय काय? येणाऱ्या काळामध्ये जर ह्या व्यक्तीवर, ज्या धनंजय मुंडेवर जर गुन्हा नोंद नाही केला तर महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि ती सगळी जबाबदारी ही पूर्ण शासनाची नाही, राजकारणाची, कुठल्याही पक्षाची आम्हाला त्याची घेणं नाहीये. आणि म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला विनंती आहे, जसं सगळा समाज एकत्र झाला आहे तसं तुम्ही राजकारणी एकत्र व्हा आणि धनंजय मुंडेवर तुम्ही दबाव आणून त्या प्रशासनावर दबाव आणा.
जे काय खरं आहे ते करा म्हणतो, आम्ही चुकीचं करा म्हणत नाहीत. आणि म्हणून त्या व्यक्तीला सहआरोपी करा का, तर पहिल्या खंडणीच्या बैठकीमध्ये हा व्यक्ती होता, म्हणजे शेवटपर्यंत ह्या व्यक्तीने सगळं काही अतिशय नियोजनबद्ध ह्या कटामध्ये सामील झालेला आहे. हे पुरावे निशी त्या ठिकाणी सिद्ध झाले आणि म्हणून आज आम्ही निवेदन दिलंय. येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना सहआरोपी नाही केलं तर पूर्ण जी काही महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बिघडल त्याला जबाबदार शासन असणार आहे.
या आरोपींना समर्थन करणारे ज्या काही समाजाचे लोक असतील किंवा राजकारणी लोक असतील त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या घरी तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मुलाबाळांना तुम्ही आदर्श का देत आहेत? हे फोटो त्यांना दाखवा एकदा, त्यांच्या मुलांना दाखवा एकदा की नेमकं घडतंय काय. तुम्ही तुमच्या मुलांना तुमचे आदर्श काय घेणार आहोत? एखाद्या आतंकवाद्यापेक्षा ज्या औरंगजेबाने संभाजीराजांना एवढा क्रूरपणे मारले त्याच्यापेक्षा मी तर म्हणतोय आताच्या ह्याच्यामध्ये जरी गोष्ट उघडकीस नसती आली तर असे कितीतरी गुन्हे धनंजय मुंडे आणि वाल्याकरांनी असे लपवलेले आहेत.
दाबले 109 खून आहेत, 109 खून आहेत परत
109 खून आहेत असे तर उघडकीस आहेत, असे दाबलेले. याच्यात पोलीस प्रशासन त्यांना सुपट आहे. हे पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या दबावाखाली काम करतंय. ह्याचा कुठेतरी जाहीर निषेध म्हणून हा आम्ही दरवेळेस यायचं रस्त्यावर हे करायचं. आजपर्यंत फोटो व्हायरल झाले, नशीब खंत म्हणू लागले इतक्या दिवस हे प्रकरण 3 महिने तरी फोटो बाहेर आलेत. इतक्या दिवस झाले हे प्रकरण दाबून ठेवलं. हे धनंजय मुंडे असेल, अजित पवार असेल, नालायक आहे तो तर सगळ्यात मोठा. तो स्वतः म्हणतोय की धनंजय मुंडे जेव्हा आरोपी हे आहेत सिद्ध होतील तेव्हा बघू त्यांचं नैतिकतेच्या जीवावर. आणि धनंजय मुंडे म्हणतोय की आजार आहे म्हणून मी राजीनामा देतोय. लाज वाटली पाहिजे हरामखोराला. एवढ्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व करतोय, महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून आहे तो, स्वतःला घोषित करतोय की मी मंत्री म्हणून. लाज वाटली पाहिजे हरामखोरांना रस्त्यावर. आणि रस्त्यावर तर त्या का यांना फिरून देणार नाहीत. तिथं दिसतं तिथं ठोकायला यांना शेण जेव्हा ह्यांच्या अंगावर फेकतो तेव्हा आम्हाला समाधान वाटेल. काय त्या वाटत असत संत त्या मुलीला एवढं घडून सुद्धा आज त्यांचे भाऊ बंधू आहेत देशमुख, त्यांना हुंका असा फुटला त्यांचा रडण्याचा. आता बघतो टीव्हीवर आपण न्यूज चॅनलवर स्वतः पत्रकार सुद्धा रडतायत ते व्यक्त करताना, ते घटना सांगताना घडली कशी काय कशी. आता लवकरात लवकर जर धनंजय मुंडे सहा आरोपी केलं नाही तर याच्यापेक्षा पण आमचा रोष तुम्हाला बघायला भेटेल.
ॲडव्होकेट पवार साहेब आहेत. पवार साहेब, ज्यावेळेस हत्या झाली त्यानंतर जे आरोपी पळाले ते आता आपल्या वाशी तालुक्यात ते वाशी तालुक्यातून ते पळाल्याचं व्हिडिओ CCTV footage आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला की आपल्या इथल्या पोलिसांनी पण आता याची जबाबदारी घेऊन याची चौकशी करणं गरजेचं आहे का?
चंद्रमणीजी, मुळात ह्या खुनाकडे कुठल्या जातीकडे बघू नका. माझी सगळ्या जातींना विनंती आहे की ह्या काही 5-6 हरामखोरांनी तुमच्या जातीला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. मी सगळ्या जातींना विनंती करेल की आरोपी हा कुठल्या जातीचा धर्माचा नाहीये. मग तुम्ही जातीचा म्हणून जर त्याला संरक्षण देत असाल तर ही अतिशय काळी फाटणारी घटना आहे. वाशी तालुक्यामध्ये यापूर्वी सुद्धा अशा घटना कानावर आल्या होत्या आमच्या की त्या आरोपींना अभय दिलं जातंय, त्यांना पळवण्यामध्ये सहकार्य केलं जातंय. निश्चितच अतिशय नीच प्रकारचं कृत्य जे काही कुणी अधिकारी किंवा कुठलाही व्यक्ती करत असेल तर त्याला कधी ना कधी समाजासमोर यायचंय. आणि तुमच्या एका असल्या चुकीच्या वृत्तीमुळं तुमचा सुद्धा समाज, तुम्ही सुद्धा जात त्या ठिकाणी त्यांचं बदनामी व्हायला लागली, हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला त्यांना सांगणं आहे की तुम्ही किमान नैतिकता म्हणून अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. समाजामध्ये शांतता प्रस्थापित कसं होईल हे तुम्ही पाळलं पाहिजे. समाज एवढा मूर्ख नाहीये, समाजाला कळून चुकलंय की केवळ कुठल्या प्रकारे कुठला व्यक्ती कोणाला सहकार्य करतोय, आज ना उद्या त्याचा बदला, त्याची जी काय त्यांना पश्चाताप होणार आहे तो नक्कीच होणार आहे. चंद्रमणीजी, थोडा वेट आणि वॉच आम्ही करून पाहतो.
अण्णा, ज्यावेळेस कालचे ते फोटो व्हायरल झाले त्यात एक आरोपी आतुरी आनंद घेताना दिसतोय, की खरंच आता मानवता शिल्लक राहिली का असं तुम्हाला वाटतंय का?
100% त्या बीड जिल्ह्यात तर माणुसकी शिल्लक राहिलेली नाही. त्या फोटोमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, त्यांच्या गळ्यात गमजे वगैरे घालून अगदी मनमुराद त्या खुनाचा आनंद लुटताना दिसतायत आणि तो आनंद दुसऱ्याला देताना सुद्धा त्यामध्ये दाखवले. लक्षात घ्या, दुसऱ्याला दाखवतात ती फोटो, ही नेमकं कुणाला दाखवतात ह्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे. हे असल्या हरामखोर प्रवृत्तीच्या लोकांना बघू शकतात त्यामध्ये किती आरोपी आहेत. अक्षरशः शेवटचा फोटो जर सांगताना सुद्धा लाज वाटते, कारण की माई भगिनी ह्या लाईव्ह बघत असेल त्यामुळे मी सांगू शकत नाही. इतकी बेकार गोष्ट आज त्या ठिकाणी केलेली आहे. एक कार आहे, त्या कारपाशी त्यांना लेपले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना फरफटत नेलेले, विविध ठिकाणी विविध अंगावर त्यांना मारलेले. आज काही इतका निर्घृण कशामुळे हत्या केली मला हा प्रश्न विचारायचा आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, जरा तरी घाम फुटू द्या, जरा तरी घाम फुटू द्या. ज्या हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही ही जे चालू केलंय ना, त्या हिंदुत्वाची खरी ताकद हा समाज आहे, लक्षात घ्या. आणि त्यांचाच तुम्ही बळी घ्यायला लागलात. मुख्यमंत्री साहेब डोळे उघडा, उपमुख्यमंत्री साहेब डोळे उघडा. ही माणुसकीची हत्या आहे, माणुसकीची हत्या आहे, लक्षात घ्या. समाज अख्खा, कुठलाही समाज या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अख्खा 18 पगड जातीचे लोक असतील महाराष्ट्रातील, या खुनाचं कुणीही समर्थन करणार नाही. मुख्यमंत्री साहेब याचा रोषच व्यक्त करणार आहे. त्यामुळे लवकर जागे व्हा आणि या आरोपींना जेवढी भयंकर शिक्षा देता येईल तेवढीच द्या, एवढी माझी विनंती आहे.
माझा एक प्रश्न सर्वांना की वाल्मिक कराड यांच्या समर्थनात जो कोणी समाजात राजकीय नेत्याचे कार्यकर्ते असतील ते आता रस्त्यावर उतरतील का? की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचे आता गुन्हेगार सिद्ध झालेले आहेत, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून रस्त्यावर उतरतील का? त्यांना प्रश्न आहे माझा.
तू बोल महाराज.
जसं की आपण सांगितलं की बघा मागच्या 3 महिने झाले आंदोलन चालू आहे. आपल्या भूम तालुक्यामध्ये सुद्धा बरेच जण असे कार्यकर्ते आहेत, मी तर त्यांना आंधळ कार्यकर्ता म्हणेल की धनंजय मुंडे असेल किंवा वाल्मिक कराड असेल, यांचे स्टेटस मध्यंतरी बऱ्याच ठिकाणी झळकवले जात होते. मग आज त्या स्टेटस ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांना म्हणजे असे काय म्हणजे समाजाला नेमकं दिशा द्यायचे?
बाप बाप होत आहे.
जसं की सांगितलं वकील साहेबांनी की गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला कोणची जात नसते, तो कोणत्याही समाजाचा असतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. आणि ज्या प्रकारे संतोष अण्णा देशमुखची निर्घृणपणे हत्या केली, त्याच हत्येमध्ये कटकारस्थानी जे धनंजय मुंडे आहेत त्यांना सह आरोपी लवकरात लवकर करणे व वाल्मिक कराड याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. याच्याबद्दल आम्ही हे लवकरात लवकर जर याच्यावर निर्णय नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करू, एवढंच आम्ही याच्यातून सांगू इच्छितो.
या बाबतीत एक आरोपी अजूनही फरार आहे, आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. काय वाटतं की अजूनही कुठं ना कुठं तरी त्याला लपवलं जातंय किंवा त्याचा काहीतरी घातपात केला गेलेला आहे, कारण हा प्रकरणातला तो खरा सूत्रधार असल्याचं त्या फोटोमधून दिसत आहे.
सगळ्यात मास्टर माइंड हे ह्या गुन्ह्यामधले 4-5 आहेत. सगळ्यात मुख्य मास्टर माइंड हा धनंजय मुंडे आहे. त्याला वाचवण्यासाठी ह्या आंधळेला लपवलं जातंय का असा आमचा प्रश्न निर्माण झाला आणि 100% अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण आंधळेचे यापूर्वीचा जर इतिहास पाहिला तर त्याच्यावर आणखीन गुन्हे आहेत. सगळ्या आरोपीवर 5-5, 4-4, 6-6 गुन्हे, हे सगळे गुन्हेगार प्रवृत्तीचे आरोपी आहेत. हे आताच नाही, आज उघड आले म्हणून गेल्या 10-15 वर्षापासून त्या बीडमध्ये अतिशय घाणेरडा प्रकार आज त्या घडत होता आणि ते माणसं घडत होती आणि त्याला सगळं वलय, त्याला सगळं अभय देण्याचं काम हे धनंजय मुंडे करत होते. धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी आंधळेला लपवलं जातंय हा आमचा ठाम निश्चय झालाय. आणि म्हणून शासनाला आमची विनंती आहे, जो कुठं जिथं कुठून ते आंधळे असतील तुम्ही त्यांना शूटआउटचा आदेश द्या, तुम्ही त्यांना काय करायचे ते करा. अशा परिस्थितीमध्ये 8 दिवसाच्या आतमध्ये तो सुद्धा आंधळे हा शासनाला शरण आला पाहिजे, अशा स्वरूपाचं कार्य गृहमंत्र्यांनी करावं. अन्यथा नैतिकतेच्या मुद्द्यावर या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची दुसरी मागणी असेल.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. या वाल्मिक कराडला फाशी
झालीच पाहिजे.